गेम्स 24 तास फाउंडेशनच्या वतीने विद्यार्थिनींना सायकलीचे वाटप. जिल्हा परिषद प्रशाला मुरुम येथे गेम्स 24 तास फाउंडेशन मुंबई यांच्या वतीने जिल्हा परिषद धाराशिव यांच्यामार्फत विद्यार्थिनींना 20 सायकलीचे वाटप. मुरुम येथील जिल्हा परिषद प्रशाला मुलांची शाळा मुरुम व जिल्हा परिषद कन्या प्रशाला मुरुम येथील बाहेर गावावरून येणाऱ्या विद्यार्थिनींना गेम्स फाउंडेशनच्या वतीने 20 सायकलीचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक विजयकुमार देशमाने तर पंचायत समिती उमरगाचे गट शिक्षण अधिकारी जीवराज पडवळ यांच्या शुभ हस्ते लाभार्थी विद्यार्थिनींना 20 सायकलीचे वाटप करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद प्रशाला मुरुमचे अध्यक्ष चांदपाशा गवंडी, उपाध्यक्ष राजप्पा दुर्गे, कन्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती मंकावती कांबळे, माजी मुख्याध्यापक मधुकर मम्माळे, केंद्रप्रमुख आबाराव कांबळे, माजी केंद्रप्रमुख धनराज गिरी आदी उपस्थित होते. ग्रामीण भागातील गरजू होतकरू विद्यार्थिनींना शाळेत येण्यासाठी मदत व्हावी, गरिबांच्या मुली शिक्षणाच्या प्रवाहात याव्यात यासाठी गेम्स फाउंडेशन मुंबई व जिल्हा परिषद धाराशिव यांच्या पुढाकाराने वाटप झालेल्या सायकलीमुळे विद्यार्थिनीच्या गुणवत्तेमध्ये निश्चितच वाढ होईल. लाभार्थी विद्यार्थिनीने शाळेत राबवलेल्या उपक्रमाच्या प्रयत्नामुळे स्वतःच्या आयुष्यामध्ये निर्भय होत गुणवत्तापूर्ण शिक्षण घेऊन स्वावलंबी होण्याचे प्रतिपादन गट शिक्षणाधिकारी जीवराज पडवळ यांनी केले. लाभार्थी मोफत सायकलीचे वाटप करण्यासाठी जिल्हा परिषद धाराशिवचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैना घोष, उप मुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ, प्राथमिक शिक्षणाधिकारी अशोक पाटील, उपशिक्षणाधिकारी रंजना मैंदर्गी, गट शिक्षणाधिकारी जीवराज पडवळ यांचे आभार प्रशालेच्या वतीने मानून विद्यार्थिनींनी गुणवत्तापूर्ण शिक्षण घेण्याचे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष विजयकुमार देशमाने यांनी अध्यक्षीय समारोपात मांडले. याप्रसंगी मुख्याध्यापिका मंकावती कांबळे, माजी मुख्याध्यापक मधुकर मम्माळे यांनी मनोगत व्यक्त केले. लाभार्थी विद्यार्थिनी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण ठाकूर तर आभार शिवाजी कवाळे यांनी मानले. ग्रामीण भागातील गरजू मुलींना दररोज शाळेत ये जा करण्यासाठी सायकली मिळाल्यामुळे मुलीमध्ये आनंदाचे वातावरण व पालकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशालेतील सहशिक्षक विलास कंटेकुरे, श्रीमती क्रांती कांबळे, डॉक्टर वंदना जाधव, रूपचंद ख्याडे, सेवानिवृत्त शिक्षक अब्दुल समद सय्यद, राजू पवार, नागनाथ कामशेट्टी, बाळासाहेब कांबळे, श्रीमती संगीता घुले, श्रीमती पायल उपासे, श्रीमती निर्मला परीट आदी प्रयत्न केले.